दोन्ही ठिकाणच्या नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षावर प्रचंड मोठा विश्वास ठेवला आणि ज्याला खऱ्या अर्थानं लँडस्लाईड विक्ट्री म्हणतात अशा पद्धतीनं एक प्रचंड मोठा विजय आम्हाला दिलेला आहे त्या सर्व नागरिकांचे मी केवळ आभारच मानत नाही तर त्यांचं या ठिकाणी ऋणनिर्देश देखील करतो ज्या प्रकारचा विजय पुणे आणि पिंपरी चिंचवडनी दिलेला आहे त्या विजयाचा आनंद तर आहेच पण त्याहीपेक्षा आता जबाबदारीचं भान होत आहे कारण इतका मोठा विजय हा एक प्रकारे जनतेने दाखवलेला विश्वास आहे विकासावर मोदीजींच्या विजनवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर हा एक विश्वास आहे आणि म्हणून या विश्वासाला पात्र होण्याकरता आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल महापौर बनल्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं जो काही आम्ही विजन मांडलेला आहे ते विजन प्रत्यक्षात उतरवण्याकरता मी त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे मी विशेषतः आमचे पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे नेते मंडळी आहे यांचं मी अभिनंदन करेन की अतिशय मेहनत करून या ठिकाणी या निवडणुकीला त्यांनी नेतृत्व दिलं आणि चांगल्या प्रकारे ही निवडणूक पार पडली बऱ्याच प्रकारचे आराखडे विविध लोकांचे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या संदर्भात होते निकालाच्या संदर्भातही वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत्या त्या सगळ्या चर्चांना केवळ विरामच नाही तर त्या चर्चांच्या विपरीत कोणीही अपेक्षित केलं नव्हतं त्याहीपेक्षा जास्त यश हे या ठिकाणी मिळालेलं आहे म्हणून आमच्या नेत्यांचं आमच्या कार्यकर्त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो मी असं hmm. म्हणणार नाही की त्यांना नाकारलं मी असं म्हणेन था। पुणेकरांनी मोदीजींना भाजपला आणि आमच्या नेत्यांना स्वीकारलं नाही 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 दादांचं माझं परवाच आमची भेट झाली तुम्हाला माहिती आहे ज्या दिवशी आपलं वोटिंग झालं त्या दिवशी दादा माझ्याकडे येऊन गेले रात्री सगळे आम्ही बसलो होतो त्यामुळे त्या ते दिवशीच त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे गव्हर्नर साहेब येणार आहेत त्यामुळे मी याला येऊ शकणार नाही आपल्या कॅबिनेटला कार्यक्रमाला आहे दादा पुण्याची पुण्याची जनता आम्ही सगळे त्याचे सेवक आहोत मुंबई मधल्या निकालानंतर संजय राऊतांनी सकाळी टीका केली की पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावरती करण्यात आला काटावरचं बहुमत जे आहे ते माहीत मिळालेलं आहे अपेक्षेपेक्षा मुंबईमध्ये यश मिळाला असं वाटतं का जो आकडा दीडशे पार ठेवलेला होता तो मात्र एकशे सोळावर येऊन पोहोचतो असं पहिल्यांदा तर आम्हाला एकशे एकोणीस जागा मिळालेल्या आहेत आणि जवळपास आमच्या चौदा जागा या अतिशय कमी मताने सात मताने पाच मताने शंभर मताने आम्ही हारलो पण ठीक आहे पूर्ण बहुमत तुम्ही हे बघा एवढ्या जागा गेल्या तीन निवडणुकांमध्ये देखील जी काही शिवसेना होती त्यावेळेची एकत्रित त्यांना मिळाल्या नव्हत्या त्यांचा तिन्ही निवडणुकीचा रेकॉर्ड आम्ही तोडलेला आहे आणि पूर्ण बहुमतामध्ये आम्ही निवडून आलेलो आहोत त्यामुळे आता कोण काय म्हणत काय असतं की गिरातो क्या उवा टांगतो उपरथी असे म्हणणारे खूप लोक असतात त्याच्यावर फार काही बोलायचं नसतं देवाच्या मनात असेल तर उद्धव ठाकरे म्हटले की आमचा महापौर देवाच्या म्हणजे माझ्या की मला देवा म्हणतात म्हणून की वरच्या देवा। देवाच्या वरच्या देवानेच ठरवलं हो आहे की महायुतीचा महापौर करायचा आहे तुम्ही आमचा सोडून शिवसेनेचा अद्याप तरी शुभेच्छा आल्या नाहीत शिवसेनेचा काही म्हणणं आहे की अडीच वर्ष महापौर पण जे आहे ते, ते वाटलं जावं का मुंबई मधलं महापौर जे आहे ते अडेच वर्ष भाजप आणि शिवसेनेनं वाटलं जावं असं काही आम्ही बसून ठरवू ना बघा आता याच्यामध्ये महापौर कोण महापौर कधी महापौर किती वर्ष वगैरे या सगळ्या गोष्टी शिंदे साहेब आणि मी आणि आमची दोन्हीकडची नेते मंडळी आम्ही बसवून ठरवू काही त्यात वाद येणार नाही छान पद्धतीनं दोन्ही पक्ष आम्ही मुंबई चालवून दाखवू शिवसेनेला शिवसेनेला यश नाही म्हणून झाली मी असं म्हणणार नाही त्यांच्याही काही जागा खूप कमी मताने गेलेल्या आहेत शेवटी या सगळ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच तेही अशा पद्धतीने निवडणूक लढत होते त्या मनाने त्यांना यश चांगलं आलं अपेक्षा यापेक्षा जास्त होती पण ती काही थोड्या थोड्या मतांनी त्या जागा गेलेल्या दिसतात आणि सर, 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 मैदाना मुर्लिया, ज्या पद्धतीने टार्गेट करत होते सांगितलं का तुम्हाला अजून सुद्धा दादा त्यांना आमचे हे दोन्ही नेते एवढे सक्षम आहेत की त्यांना कोणाकडे तक्रार करायची गरज नाही आहे ते स्वतःच पुरून उरतात आणि ते त्यांनी दाखवून दिले